श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. हिरवा रंग हा आयुष्यामध्ये सकारात्मकता घेऊन येतो. हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे मन नेहमी प्रसन्न राहतं. अवतीभोवतीची जी नकारात्मकता आहे ती निघून जाण्यासाठी मदत होते. बांगड्यांच्या आवाजामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार हा वाढीस लागतो आणि नकारात्मक विचार हे स्त्रियांपासून लांब राहतात. त्याचप्रमाणे आपली जी नवविवाहित स्त्री असते किंवा ज्या मुलीचं लग्न ठरलं जातं, आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्रास मेढापूजन केलं जातं आणि मेढापूजनाच्या दिवशी म्हणजे लग्नाच्या अगोदर मेढापूजन असतं आणि मेढापूजनाच्या वेळी मेढा पूजन झाला, जातं पूजन झालं की नंतर मुलीला बांगड्या घातल्या जातात, चुडा घातला जातो. तो जो चुडा आहे तो काही काही ठिकाणी नऊ जुळ्या, सात जुळ्या अशा प्रकारे घातल्या जातात. काही काही ठिकाणी जास्त चुड्याची पद्धत असेल तर त्या ठिकाणी अकरा किंवा सोळा सुद्धा जो जुळ्या अशा घातल्या जातात. तर या बांगड्या का घातल्या जातात? आपलं शास्त्र असं सांगतं की हिरवी बांगडी घातल्यामुळे, म्हणजे आपले साक्षात गुरुमाऊली सुद्धा सांगतात की हिरवी काचेची बांगडी आपल्या हातामध्ये घातल्यामुळे आपल्या अवतीभोवती आपली जी कुलदेवी आहे, मग सात शक्तिपीठ आहेत त्यापैकी कोणतीही तुमची कुलदेवी असो, रेणुका माता असो, तुळजाभवानी असो किंवा लक्ष्मी माता असो, कोणतीही कुलदेवी असो, ती कायमस्वरूपी सूक्ष्म रूपामध्ये तुमचं संरक्षण करत असतं, तुमच्या मुलाबाळांचं संरक्षण करत असतं, मुलींचं संरक्षण करत असतं. त्याच्यासाठी आपले गुरुमाऊली सांगतात की कमीत कमी एक किंवा दोन तरी हिरव्या बांगड्या आपल्या हातामध्ये असणं गरजेचं आहे. वैज्ञानिक कारण जर सांगायचं झालं तर आम स्त्रियांच्या मनगटाच्या इथे काही पॉइंट्स असतात, दोन तीन पॉइंट्स असे असतात की जे सतत त्याच्यावरती दाब पडल्यामुळे गर्भधारणा होण्यासाठी फायदेशीर ते ठरतं. त्याच्यासाठी डॉक्टर सुद्धा सांगतात की तुम्ही बांगड्या घाला किंवा असं काहीतरी घाला की ज्यामुळे तुमचे ते पॉइंट्स आहेत मनगटाच्या इथले, ज्या ठिकाणी आपण नाडी तपासणी करतो अशा त्या ठिकाणी सतत दाब पडल्यामुळे गर्भधारणा होण्यासाठी मदतही होत असते. तर हे झालं वैज्ञानिक कारण. मात्र आपलं शास्त्र काय सांगतं की हिरवा रंग श्रावण महिन्यात हा अतिशय म्हणजे अतिशय शुभ आहे. कारण श्रावण महिन्यामध्येच आपल्या माता गौरी ज्या आहेत, म्हणजेच काय तर आदिशक्ती पार्वती माता ज्या आहेत त्यांना महादेव हे पती स्व पतीच्या रूपामध्ये प्राप्त झालेले होते आणि त्यामुळे हिरव्या रंगाला श्रावण महिन्यामध्ये अतिशय म्हणजे अतिशय महत्त्व आहे. ज्यांना असं वाटतं की आपलं सौभाग्य टिकून राहावं, अखंड सौभाग्य आपल्याला लाभावं, अशा प्रत्येक सवासणी स्त्रीने हिरवी बांगडी घालणं श्रावण महिन्यामध्ये गरजेचं आहे. स्वतःला घाला, शेजापाजारी घाला. तुमची परिस्थिती खूप छान असेल, चांगली असेल तर तुम्ही सात, नऊ, अकरा अशा सवाष्णी स्त्रियांना देखील बांगड्या घालू शकता. तुमच्या नंदेला, तुमच्या मुलींना, आजूबाजूच्या लहान मुलींना, सर्वांना बांगड्या तुम्ही घालू शकता. आता एखादे जर अशी महिला असेल की ज्यांचे मिस्टर ऑफ झालेले असतील मात्र ती तरुण असेल, तर आजकाल काळ बदललेला आहे, त्यामुळे बऱ्याच अशा देखील महिला आहेत की ज्या पती नाहीत मात्र काळ बदललेला आहे त्यामुळे त्या हिरव्या बांगड्या घालतात, तर तुम्ही देखील नक्कीच घाला. मात्र गावाकडे अजून एवढं डेव्हलप झालेलं नाही गाव की जेणेकरून मी कुणाला म्हणेन की तुमचे पती नाहीत मात्र तुम्ही हिरव्या बांगड्या घाला. ती ज्याची त्याची इच्छा आहे घालायची, घालणं न घालणं. मात्र तुम्ही हिरव्या घालणार नसाल तरी लाल लाल बांगड्या घालू शकता, पिवळ्या बांगड्या घालू शकता, तुम्हाला ज्या हव्या असतील त्या घालू शकता. मात्र सवाष्णी ज्या स्त्रिया आहेत त्या प्रत्येक स्त्रीने हिरवी बांगडी कमीत कमी श्रावण संपेपर्यंत तरी घाला. अतिशय छान आणि सुखद अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाहीत. हिरवी बांगडी हातामध्ये घातल्यामुळे घरात सकारात्मकता तर निर्माण होतेच, नवऱ्याच्या देखील आयुष्यामध्ये सकारात्मकता निर्माण होते. आलेला पैसा, आलेला जो पगार आहे, जो पती तुमच्या हातामध्ये देतो तो पगार पुरवठी यायला सुरुवात होते जर हातामध्ये हिरवी काचेची बांगडी असेल तर. मग आता तुम्ही जशा तुम्हाला आवडत असतील कमीत कमी दोन तरी घाला, मात्र जास्त घालण्याची इच्छा असेल तर तुम्हाला जेवढ्या हव्या असतील तेवढ्या तुम्ही घालू शकता. मात्र सर्वांनी हिरवी बांगडी नक्की घाला. ही महत्त्वपूर्ण खूप माहिती आहे, ती सर्वांना शेअर करा की ज्यामुळे प्रत्येकाला याचा लाभ मिळेल आणि आलेल्या सुखद अनुभव देखील माझ्याशी शेअर नक्कीच करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.